चित्रपट बारा वर्ष सहा महिने हे याचं टायटल आहे आणि एका बालकामगारावर आधारित बाल ही फिल्म आहे बाल बालकामगारावर आतापर्यंत माझ्या माहितीनुसार जगामध्ये कोणत्याही भाषेमध्ये चित्रपट बनलेला नाही म्हणजे माझ्या माहितीनुसार कदाचित असेल माझ्या फिल्मी करिअरमध्ये मी बघितलेली नाही किंवा ऐकण्यामध्ये नाही तर मी म्हणालो की बालकामगारावर एवढे कायदे आहेत की चौदा वर्षातील मुलगा काम करू शकत नाही पण आपण भरपूर बघतो काम करताना आणि ह्या विषयावर चित्रपट बनवायचं ठरवलं तर एक मुलगा हॉटेलमध्ये काम करतो आहे आणि एका एन जी ओच्या टीमची त्याच्यावर नजर पडते की ह्या हॉटेलमध्ये एक मुलगा काम करतो आहे आणि बालसुधार संस्था त्यांचं हेच काम आहे की जे मुलं काम करत आहेत त्यांना तिथून सुटका करणे आणि शाळेकडे वळवणे तर अशाच एका मुलाची ज्याचं नाव चित्रपटामध्ये राजू राऊत आहे आणि रियल नेम त्याचं श्रीहरी अभ्यंकर आहे आणि त्याची एक लहान बहीण आहे कृतीना वर्तक रिअल नेम चित्रपटामध्ये पिंकी मुलगी आठ वर्षाची आणि मुलगा बारा वर्षाचा आणि तो काम करतो आहे आर आहे आर आहे आप रुकले तर एन जी ओ त्याला कोर त्या हॉटेल मालकाच्या विरुद्ध कोर्टामध्ये केस करते हॉटेल मालक कोर्टामध्ये हजर होतात आणि म्हणतो की बाबा माझ्याकडे कोणताच बालकामगार काम करत नाही उलट मी हॉटेलच्या बाहेर बोर्ड लावून ठेवलेला आहे की आमच्याकडे कोणत्याही बालकामगाराला कामावर ठेवलं जात नाही मग राजू राऊत यांना ओळखता काय हो ओळखतो ना पण तो माझ्याकडे काम नाही करत बाजूच्या भाजी मार्केटमध्ये काम करतो <coughs> मग भाजी मार्केटच्या जेव्हा टीमला बोलावलं जातं तर तेही म्हणतात की आमच्याकडे काम करत नाही मग या दोघांचे वाद होतात कोर्टामध्ये शेवटी कोर्ट त्यांना म्हणतं एन जी ओला तुम्ही राजू राऊतलाच हजर करा अशा प्रकारे कहाणी जाते आणि राजू राऊतची एंट्री होते आणि तो म्हणतो मी कुठेच काम करत नाही मग यांचं तर म्हणणं आहे काम करतो तो म्हणतो मी कुठेही काम करत नाही पण माझा एकच प्रश्न आहे की मी माझा व्यवसाय करतो आहे आणि कशा प्रकारे मी व्यवसाय करतो ही पूर्ण माहिती ती कोर्टाला देतो आणि कोर्ट हे जजमेंट देतं की बाबा चौदा वर्षाच्या आतील मुलं काम करू नये हा तुम्ही कायदा तर बनवला कोर्ट म्हणतं की हा तुम्ही कायदा बनवला पण तो का काम करतो त्याची अडचण काय आहे आणि त्याच्या काही इच्छा आहे की त्याला अमुक अमुक शिक्षण घ्यायचं आहे आणि त्याचे आई वडील नसतील किंवा त्याला बॅकअप नाही त्याने काय करायचं याच्यावर सरकारने काहीतरी कायदा बनवावा हा त्याच्यामध्ये मेसेज आहे की असे अनेक मुलं आहेत माझ्याबरोबरच एक प्रकार घडला मी हायवेनी येत होतो ठाणामार्गे आणि चित्रपटाचं अर्ध शूटिंग झालं होतं आणि ओबेरायपासून मी राईट मारत होतो ऑफिसकडे जाताना तिथे एक मुलगा आला होता पिशव्या विकत त्या डस्टबिनच्या तो काहीतरी मला आठवत नाही काय ते पाच रुपये की दहा रुपये एक म्हटलं मी म्हटलं तुझ्याकडे असतील आहे दे किती सांगितलं त्याने काय ते दहा रुपयाला येतील काहीतरी बऱ्याच घेतल्या तेव्हा आणि सिग्नलवरून गाडी पुढे गेली तो परत आला माझ्याकडे अर्ध्या किमतीमध्ये देतो मी हसलो म्हणजे लहान मुलं इतकं एन्जॉय केला मी आणि निघून गेलो हे म्हणजे मी यासाठी घेतलं की मी ह्या विषयावर चित्रपट बनवत आहे लहान मुलं काम करत आहेत मला थोडंसं फील झालं आणि मी त्याच्याकडून सर्व जेवढ्याही डस्टबिनच्या त्याच्या हातात होत्या तेवढ्याही घेतल्या होत्या तेव्हा आणि मला वाटतं त्याच्यातल्या काही आत्ताही माझ्या ऑफिसमध्ये असते चार आधी घेतल्या होत्या तर एक मेसेज दिलेला आहे आणि हा शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्याचे आईवडील कोमात आहेत आणि तो त्याच्या वैयक्तिक कमाईने आईवडिलांचा इलाज करतो आहे आणि छोट्या मुली बहिणीचं एज्युकेशन करतो आहे आणि शाळेमध्येही तो फर्स्ट नंबर काढतो आहे दगमगला नाही आणि कोर्टामध्ये सांगतो मला आय एस ऑफिसर व्हायचं ते माझ्या कमाईने करतो आहे हे एन जी ओ कामाला डिस्टर्ब करते मी कुठेही जॉब करत नाही मी माझा बिझनेस करतो आता तो कशाप्रकारे बिझनेस करतो हे चित्रपटामध्ये बघावं एवढीच कारण की तो एक माझा सस्पेन्स आहे तेवढं राहू द्या एज ए प्रोड्यूसर मेरी एकदम फर्स्ट मूवी है फर्स्ट प्रोजेक्ट है विप्रीत जी मेरे मेरे पास आए थे हमने उनसे मुलाकात की उन्होंने बताया एक स्टोरी लाइन है एक अच्छा प्रोजेक्ट है तो उसकी मुझे बताया अच्छे से मुझे अच्छा लगा प्रोजेक्ट में बोला इसके ऊपर काम करते हैं तो सारे हिसाब से सब शूट वगैरह क्या सब काम हो गया आज फिल्म हमारा रिलीज पे फोर्टीन जून को रिलीज हो जाएगा हाँ, तो दर्शकों से सबसे यही उम्मीद है कि बहुत सारा प्यार दे हमारी फिल्म को नहीं, नहीं, बहुत सारा सब थिएटर में जाके देखिए बहुत अच्छी मूवी है आप पूछिए ना किसी को भी पुलिस सर वो तो सर ने बोला कि थोड़ा सीक्रेट है सस्पेंस है तो वहाँ पे आपको पता चल जाएगा जी जी बाल मजदूरों के ऊपर है कि ज़्यादा से ज़्यादा बच्चों को एजुकेशन दी जाए उनको छोटे से उम्र में आप काम में नहीं यूज़ मत कीजिए किधर भी तो जैसे कि अगर जितने बच्चे हायर क्लास में अगर वो स्टडी करेंगे अच्छा एजुकेशन मिलेगा तो उनके लिए लाइफ टाइम के लिए अच्छा रहेगा थोड़ा अच्छा मैसेज है और म्यूजिक क्या तो सर अभी म्यूज़िक मधे चार गाने हैं सोशल सब्जेक्ट जरी असेल तरी आम्ही त्याला कमर्शियल टर्न दिलेला आहे कारण निर्मात्याचे पैसेही वसूल झाले पाहिजेत आणि मेसेजही गेला पाहिजे चार गाणे आहेत प्रत्येक सॉंग सिच्युएशनल आहे जबरदस्तीने आम्ही कुठलं गाणं टाकलेलं नाही उत्कृष्ट सॉंग आहेत सर्व एक वाढदिवसाचा बड्डे सॉंग म्हणून दिलेला आहे आणि मला वाटतं की प्रत्येक घरामध्ये ते वाचे वाजेल गाणं अशा प्रकारे आपण त्याला दिलेलं आहे की हल्ली है। बड्डे सॉंगचे तर खूपच मार्केटमध्ये शॉर्टेज आहेत आणि तिथे शब्दावली आम्ही अशी वापरलेली आहे की सगळ्यांना आवडेल तो आत्तापर्यंत जशी कहाणी गेली तसं त्या शब्दांचा कोणी गाण्यामध्ये वापरच नाही गेला छोनपाखरू हे एक छोनपाखरू हे आता लाडाचं बोलणं झालं असं स्पष्ट सोनपाखरू सोनपाखरू म्हणजे सोन्याचं पाखरू ते मुलांना म्हणतात सोनपाखरू माझं सोनपाखरू छोनपाखरू माझं छोनपाखरू अशा प्रकार आई वड़ील मुला बड्डे में गाना गाँव आंतर एक्सिडेंट है तो कोमत कोमतर पूरा डिस्टर्ब है कलाकार है हमारे जो जिनका एक्सीडेंट हो गया था गणेश परदेसी ये उनका रियल नेम है विनोद राउत विनोद राउत है ना ना फिल्मी नेम विनोद राउत प्रीतिना पिंकी श्रीहरी अभ्यंकर त्यांचा मुलगा चित्रपटामध्ये त्याचं नाव राजू राऊत आमचे जज साहेब आहेत सुळे साहेब कुठे आहेत सुळे साहेब आहेत तुमचा ऑर्डर सराखो बरं त्यानंतर अजित सावंत एन जी ओ आहेत मागे बसलेले आहेत आणखी आता तिथे बसलेला आहे माझा मुलगा आहे तोही गाण्यामध्ये नाचायला आला होता आता चाइल्ड आर्टिस्ट म्हटलं की माझा असो की बाजूवाल्याचा असो आर्टिस्ट आहे त्याला बोलवणे बंधनकारक आहे दुसरे नाही आहेत पण आपल्या घरातले नाही आले की तो गुन्हा आहे म्हणून मी त्याला नाही आल तर तुला खूप मारीन तर अशा प्रकारे आणखी आर्टिस्ट आहेत मुस्तफा हुसेन आहे कुठे गेला आदित्य एकता ट्रॉफी घातली ना आणखी ही आमची तणवी गांजावाला आमची सुपरस्टार हिरोईन कुठे आहे हाय हाय आणखी कोण आहे जरा मी चुकत असे नाही का हा गुड गुड नाही बस बस तुझे आहे बाईट थांब आणखी कोण चुकलंय काय आर्टिस्ट मध्ये फिरोज बिचारा दुबईला आहे नाही तो अबसेंट राहत नाही कधी आमचे मित्रही आहेत आणि त्यांचा खूप सपोर्ट होता सुखदेव सिंग हंसपाल ते आहेत आमचे मॅनेजर एक मॅनेजर आहेत एक दुबईला आहे चिराग प्रजापती म्युझिक डायरेक्टर इथे हजर आहेत जरा त्यांनी येऊन जरा इथे तोंड दाखवावं प्लीज कम आप बाईट मे नहीं नाही हो होटलीस्ट शकल दिखा के जाई हां अच्छा आपका व्हिज्युअल आएगा आहे का आणि आमचे मित्र आलेले आहेत जी हाय माय नेम इज तन्वी माझं नाव तन्वी कल्पेश गांजाला आहे मी या फिल्ममध्ये किरदार ह्यांची दोघांची काका आणि काकीचं कॅरेक्टर निभवत आहे जेव्हा ह्यांच्या है। आईबापांचा ॲक्सिडेंट होतो त्याच्यानंतर ह्यांची जर्नी कंटिन्युअस अँड पुढे कसे ते जातात त्याच्यासाठी मी आहे आणि मी त्यांची काकी अंजलीचा रोल करत आहे या पूर्ण फिल्ममध्ये मेरा नाम कृतिना अमित वर्तक है और मैं इस फिल्म में पिंकी का रोल कर रही हूँ मैं राजू इनकी छोटी बहन हूं। और फॅमिली का एक पार्टी नमस्कार माझं नाव श्रीहरी श्रीकृष्ण अभ्यंकर पिक्चरमध्ये माझं नाव आहे राजू राऊत ह्या फिल्ममध्ये जे काही घडतं त्याच्याशी काही ना काहीतरी माझा संबंध आहे माझ्या आईबाबांचा ॲक्सिडेंट होतो त्यातनंतर मी कसं मेंटली आणि फायनान्शियली कसं रिकवर करतो आणि कसा Uh, पैया उभा रहा प्रयत्न कर दो हा स पिक्चर है पिक्चर मधे गाणी है स्टोरी चांगली है अपन सगे पिक्चर नक्की बी जी हाँ जी हाँ ये मेरी पहली फिल्म है इन मराठी और मेरा बहुत ही अमेजिंग गाना है सो so, मैं आप सब लोगों को रिक्वेस्ट करूंगी कि प्लीज़ गो नियरस्ट थिएटर एंड डू वॉच एंड अपने रिव्यूज जरूर देना अबाउट सॉन्ग एंड आल्सो पूरी फिल्म के बारे में हम वेट करेंगे थँक्यू नमस्कार माझं नाव सुवर्ण स्वप्नी थोरात सर्वप्रथम मी आमच्या डिरेक्टर सरांचे आभार मानते की त्यांनी मला या पिक्चरमध्ये छान संधी दिली आणि सर्व टीमनी खूप मेहनत घेतली आहे आणि खूप उत्कृष्ट चित्रपट बनवला आहे बालकामगारांवरती तर तुम्ही सर्वांनी आवर्जून पाहावा ही विनंती थँक्यू नमस्कार माझं नाव अजित सावंत मी या चित्रपटात एन जी ओचा अध्यक्ष ही भूमिका पार पडलेली आहे आणि खरं सांगायचं तर या चित्रपटात प्रत्येकाने म्हणजे कलाकारापासून ते टेक्निकल टीमपासून सगळ्यांनी तसंच आमचे दिग्दर्शक व आमचे निर्माते या दोघांनी खूप मेहनत घेऊन हा चित्रपट आता आपल्यासमोर आणलेला आहे आणि तेव्हा माझी सर्वांना नम्र विनंती आहे की आमच्या या कलेचं चीज होण्यासाठी तुम्ही प्रत्येकाने चित्रपटगृहात जाऊन आमचा हा बालकामगारांवर आधारित असलेला चित्रपट आपण नक्की पाहावा नमस्कार नमस्कार मी गणेश परदेशी बारा वर्ष सहा महिने हा जो पिक्चर आहे त्यासाठी मी सगळ्यात अगोदर आमचे डायरेक्टर पिप्रे साहेब आणि प्रोड्युसर प्रजापती साहेब त्यांना धन्यवाद देतो कारण अशा विषयावर सिनेमा बनवणं ही फार मोठी डेरिंग आहे कारण बाकी कमर्शियल लोक खूप असतात पण अशा विषयावर समाजातून जागृती करणं आणि त्याच्यात बालमजुरावर जो अन्याय होतो तो दूर करणं हा उद्देश ठेवून त्यांनी जो पिक्चर बनवला त्यातरी त्यांना त्यांचं धन्यवाद माझं कॅरेक्टर जो राजू राऊत दाखवला आहे सेंट्रल जो बालमजूर त्याच्या वडिलांचं मी काम करतो आहे मग सरांनी सांगितलं का कशाप्रकारे ॲक्सिडेंट होतो आणि एक चांगली जी फॅमिली आहे ती डिस्टर्ब होते आणि माझा मुलगा आणि मुलगी त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी कोणावर द्यायची मग त्यांच्या काकूवरच्या घरात ते राहतात आणि त्यानंतर जो राजू आहे तो एक्स्ट्रा बिझनेस करून कसं स्वतःला बहिणीला सांभाळतो आणि आमच्या हॉस्पिटलचा सगळा खर्चसुद्धा तो करतो ती स्टोरी दाखवतील ते पिक्चर तुम्ही जरूर थिएटरमध्ये जाऊन पाहाल त्यामुळं एक सगळे कलाकार प्रोड्युसर डायरेक्टर सगळ्यांचं होईल त्यामुळे हीच विनंती आहे की एकदा आपण थिएटरमध्ये जाऊन पिक्चर पाहावा धन्यवाद नमस्कार माझं नाव उल्हास सुळे मी या चित्रपटामध्ये जजचा रोल करतोय एक वेगळीच केस माझ्यासमोर आली होती बालकामगारांची आणि केस सॉल्व्ह करण्याचं काम मला डायरेक्टर प्रजापती डायरेक्टर पिंपरेसर आणि प्रजापती सर यांनी सोपवलं खूप चांगलं वाटलं युनिट खूप चांगल्या रीतीने काम करत होतं अतिशय चांगली व्यवस्था होती आणि ही स्टोरी खूप चांगली आहे म्हणजे बालकामगारांची स्टोरी पिंपरे सरांनी सांगितलं की अजून आली नाही आहे तर आपण सगळ्यांनी ही स्टोरी आवर्जून बघावी हा पिक्चर बघावा थिएटरमध्ये जाऊन मी पुन्हा एकदा संपूर्ण टीमचे आणि प्रोड्युसर डायरेक्टरचे आभार मानतो धन्यवाद आदित्य गुप्ता आहे मी बारा वर्ष सहा महिने फिल्म भाजी विक्रेता कि संक किरदार निभाह हूँ और पहिली तो मैं धन्यवाद देना चाहूँगा हमारे रायटर डायरेक्टर आशीर्वाद पिपरे सर का और हमारे प्रोड्यूसर प्रजापती सर का जिन्होंने मुझे इतना अच्छा रोल दिया और इसका भी समझा कि मैं इनके साथ काम कर पाऊँ और बहुत ही मेहनत और बहुत ही लगन और बहुत ही प्यार से ये पिक्चर बनी है आप सभी से निवेदन करूँगा कि अपने नियर बाय कोई भी थिएटर आपके जहाँ पे भी है आप जल्द से जल्द जाइए और वहाँ पर ज़रूर देखेगा पिक्चर रिलीज होने वाली है फोटीन जून को अपना प्यार दीजिए सर थैंक यू नमस्कार यहाँ पे आए सभी लोगों के मेरा बहुत बहुत धन्यवाद सभी लोगों को प्यार और मेरा नाम मुस्तफ़ा हुसैन है कैरेक्टर में मेरा नाम जो है अंजन गुप्ता भाजी विक्रेता संघ के सदस्यों में से एक हूँ और ये पिक्चर जो बनाई गई है सबसे पहले तो मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा हमारे राइटर डायरेक्टर माननीय श्री आशीर्वाद पिपरे सर का जिन्होंने मुझे संधि दी इस पिक्चर में काम करने के लिए ये पिक्चर जो है वो एक बाल कामगार के ऊपर है बहुत ही बेहतरीन और उम्दा तरीके से इसको पिक्चराइज किया गया है मेरी गुजारिश है आप सभी लोगों से क्या नज़दीकी सिनेमा घरों में जाकर इस पिक्चर को देखिए और इस पिक्चर की जो ट्विस्ट एंड टर्न है वो पिक्चर देखने के बाद ही आप लोगों को समझ में आएगा और सबसे ज़्यादा मैं आभार प्रकट करूँगा हमारे प्रोड्यूसर श्री प्रजापति सर का और एंटायर टीम का जिन्होंने बहुत ही दिल लगा के मेहनत और सलीके से काम किया है उसके लिए बहुत बहुत धन्यवाद एक मूवी में काम किया है तो धन्यवाद ठीक है थैंक यू वेरी मच आ, सबसे पहले मैं आप सभी पेरेंट्स का तहे दिल से कहूँगा कि आप ये फिल्म जरूर देखिए क्योंकि इस फिल्म में छोटे बच्चों को कैसे ट्रीट करना चाहिए ये उ, उनकी इच्छा क्या है ये चीज़ आपको देखने मिलेगी मेरा नाम है राजू गायकवाड़ और इस फिल्म में मैं रघु अन्ना जो होटल के मालिक हैं उनका किरदार निभाया हूँ मुझे इस फिल्म में काम करते समय बहुत ही खुशी हुई और सबसे बड़ी खुशी ये हुई कि प्रजापति सर और पिपरे सर इतने अच्छे तरीके से सब टीम को लेके काम कर रहे थे ऐसा लगा ही नहीं कि कि हम बाहर के कलाकार हैं या कोई अन्य व्यक्ति है जिससे हमें कुछ अलग सा महसूस हो तो आप सभी लोगों को गुजारिश है ये फिल्म ज़रूर देखना और यह फिल्म की मजा गयाची तो तुम्हें थिएटर मधेज गया कारण मी फक्त सांगण्याने आणि आपण बोलण्याने याच्यापेक्षा तुम्ही पाहिल्यानंतर जी तुम्हाला मजा येईल ती कुठेच येणार नाही थँक्यू व्हेरी मच सर्व टीमचे खूप खूप आभार